लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
अंबड घरकुल योजनेत रिक्षाचालकाचा खून, तीन संशयित पोलिसांच्या ताब्यात. अंबड औद्योगिक वसाहतीजवळील चुंचाळे घरकुल योजना भागात एका रिक्षाचालकाने किरकोळ कारणावरून दुसऱ्या रिक्षाचालकाचा खून केला. या प्रकरणी पोलिसांनी तीन जणांना ताब्यात घेतलं असून शंकर गाडगीळ, वय वर्ष 38 असं मृत झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चुंचाळे घरकुल योजना भागात शनिवारी दिनांक 10 रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास किरकोळ कारणावरून संशयित रिक्षाचालक सोनू कांबळे व त्याचा भाऊ महेंद्र कांबळे व एक अल्पवयीन यांनी शंकर गाडगीळ, वय वर्ष 38 याच्या डोक्यात दंडुका मारल्याने गंभीर जखमी झाला. त्यानंतर जखमी गाडगीळ यास तातडीनं शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी त्यास मयत घोषित केलं. या प्रकरणी चुंचाळे अंबड औद्योगिक वसाहत पोलीस चौकीचे पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार जनार्दन ढाकणे सहपथक यांनी घटनास्थळी धाव घेत संशयित रिक्षाचालक सोनू कांबळे व त्याचा भाऊ महेंद्र कांबळे व एक अल्पवयीन या तिघा संशयितांना ताब्यात घेतलं आहे. मयत व संशयित आरोपी हे चुंचाळे घरकुल भागात राहणारे आहेत. गाडगीळ व कांबळे हे दोघे रिक्षाचालक आहेत. तर पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार हे करत आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे, nashik.